नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात, पण त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळातील लोकांना घेता येत नाही. त्याचा लाभ तळागाळातील लोकांना घेता यावा या उद्देशाने शासन आपल्या दारी ही योजना राबवण्यात येत आहे. शासन आपल्या दारी ह्या योजनेअंतर्गत कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या योजनेद्वारे शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा या उद्देशाने सर्वत्र शिबिर लावण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. डोंबिवली पूर्व प्रभाग क्रमांक 46, 47 व 73 शेलार नाका येथे माजी नगरसेवक साई शेलार यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर शासन आपल्या दारी ही योजना राबवण्यात आली. माजी नगरसेवक साई शेलार व नगरसेविका शिल्पाताई शेलार, राजू शेख यांचे शिबिर यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले. गोरगरिबांची कामे या शिबिराने होत असल्याने पैसा, श्रम, वेळ वाचत असल्याने लाभार्थ्यांनी साई शेलार व राजू शेख यांचे आभार मानले.
या ठिकाणी स्थानिक नगरसेवक श्री साई शिवाजी शेलार यांच्या कार्यालयासमोर महापालिका आणि महाराष्ट्र शासन यांच्या विद्यमाने इथल्या गरीब आणि गरजू लोकांसाठी शासन आपल्या दारी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की शासनाकडं काय विविध कार्यालयात चकरा मारून मारून लोकांची कामं होत नाहीत. तर महाराष्ट्र शासनाचा उपक्रम असा आहे की शासन लोकांपर्यंत आलं पाहिजे, त्याकरिता इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने लोक त्याचा लाभ घेत आहेत आणि आम्हाला आनंद वाटतो का गोरगरिबांपर्यंत आम्ही शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतो. आता लोकसभा भारतीय जनता पार्टीचे लोकसभा प्रमुख श्री शशिकांतजी कांबळे साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे वॉर्ड ऑफिसर श्री चंद्रकांत जगताप साहेब, तसेच विस्पुते साहेब, तसेच स्थानिक नगरसेवक साई शिवाजी शेलार, माजी नगरसेविका शिल्पाताई शेलार आणि भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.